नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आत्ता वाजले सकाळचे 8:30 आणि मी चाललो आहे आत्ता ज्या ठिकाणी ज्या मावळ तालुक्याचे शासन आपल्या दारी असा कार्यक्रम चालू आहे त्या ठिकाणी चाललो आहे. कारण त्या ठिकाणी आपण एक आपलं इंटरनेटचं कनेक्शन दिलं आहे, तिथे थोडासा प्रॉब्लेम आला आहे, तो मी सॉल्व करायला चाललो आहे. बघूया नक्की काय प्रॉब्लेम आला आहे आणि तिथनं पुढचा काय असेल ते तिथं गेल्यावर कळेल. तर चला पहिला तो प्रॉब्लेम सॉल्व करूया आणि नक्की काय झालं ते बघू पहिलं. फायनली पोहोचलो आहे आपण इथे. अजून काही लोक यायला सुरुवात झालेली नाही, पण जे काय आलं ते भरपूर आलेले दिसतात. ते घसा थोडा खराब झाला आहे, सर्दी. तर मित्रांनो बघू शकतो अशा पद्धतीचं सगळे स्टॉल आहे. इथं आपलं इंटरनेट आहे, का बंद पडलं बघू दे मला पहिलं. ओके, इथं तर काही प्रॉब्लेम नाही. अजून लोक येतात. राकेश बापुडे, ए झालं का चालू?
कामाच्या टायमिंगमध्ये नंतर मारतो.
चालू झालं का?
हा ऐक ना, एक अजून एक वायर वडू तिकडं टँटातून केलं मी ते चालू.
हां, काय करायचं?
त्या टँटातून वायर वडू आणि ती तिकडे टाकू.
उद्योग करायला कोणी सांगितलं होता?
हा केलं ना मी भाऊ, सगळं केलं तरी पण काही चुकलेलं नाही, सगळं चालू झालं आता.
झालं ना चालू? मग मला मोका जावं पडतं तरी बोलावलं कसं.
ऐक ना बरं, ती वायर आलेली ना आता त्या इथं एक तिकडची, हा ती वायर वडू ना तिकडं डायरेक्ट आणि त्या टँटात टाकू.
हां हां, जॉईंट देऊन गेला. जॉईंट आहे का वायरा? ते वायर काढलं ना तू आता, त्याला एक जॉईंट देऊ पलीकडं आपण आणि पलीकडनं डिवाईड करून दे.
काय नावानी आहे काय तुम्हाला व्हॉट्सअप करतो ना.
इथं आहे ना ते टाकून त्याला डबलची पिन लागन, एक डबलची पिन लागन.
आम्ही आमच्या सिस्टीमने प्रत्येक जो कॉम्प्युटर ऑपरेटर आमचा नेमलेला आहे त्यांना देणार आहे.
नवीन राउटर टाकलाय आणि आता तिकडे रेशन डिपार्टमेंटचा एक राउटर टाकतोय. म्हणजे सगळं डिवाईड करून आपल्याला डिवाईड करता येईल आपल्याला.
मग तुम्ही अर्ज दिल्यानंतर त्याच्यासमोर जाऊन बसू शकता.
चला चला, तर आता आपलं इथलं काम उरकलेलं आहे आणि आता आपले छोटा हत्ती ज्या दिवशी आपण नीट करायला टाकलाय तो तयार झालेला आहे. फिटरचा फोन आला होता, आता आपण तिकडे जाऊया आणि तिकडनं आपल्याला छोटा हत्ती घेऊन येऊ. मावळ तालुक्यातील खूप मोठा असं शासन आपल्या दारी या ठिकाणी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता गर्दीच गर्दी आहे, लोकांचा ओघसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. असे पद्धतीने सगळं काम चाललं आहे. आता आपलं काम तर इथलं मी मागाशी झालेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे ते आपली गाडी जी आपण ढकलून चालू केली होती ते आता पूर्ण झालेली आहे, म्हणजे त्याचं काम पूर्ण आलं आहे. तर ते आपल्याला न्यायला बोलवलेलं आहे, तर ती गाडी आपण आता घेऊन येऊ. गाडी कुठं लावली मला काही सापडा ना, इकडं लावलेली आहे वाटतं. तर अशा पद्धतीने बघू शकताय.
इथं गाडी आहे आपली. आता आपल्याला कोणाला तरी संघ घेऊन ती गाडी घेऊन यायला नाही, पाटीलला घेऊन जातो मग. चलो, तुला चालवता येत नाही गाडी?
किती वेळा दिली?
नेली का? चल गाडी घेऊन ये पहिले. त्या गॅरेज तर माहिती तुला? गॅरेज माहिती आहे ना त्याचं? चल. सर्दी नको नको गेले पार. गोळ्या आणल्या आता खाल्ल्यात. गाडी ज्वारस मशीन आणायची आपल्याला. हा हो, बसलो गाडी.
थोडं ऑफिस मध्ये सगळे जिथले तिथे करून चेक करून सगळं ठेवलं, असं बी नाहीये.
कुठे कुलंट आहे का त्यात? कुलंट टाकलंय का? बॅटरीचं काय केलं? वायर कशी काय वाढवली रे?
कुठली बाय?
नाही ती
हाय तीच आहे, कुठं वाढवणे फक्त इकडून घेतली पहिली अशी खाली पडलो.
पुरत नव्हती ना पहिले वायर.
ते काय इकडून गेले स्टेटावर.
हां, बॅटरी झाली का चार्ज फुल?
झाले ना, 2 दिवस ठेवली तिला.
5-0 झाली होती ती.
तुम्ही गाडी बारा
मग चांगलीची टाकून काय पैसे घालतो का?
आता आता डायरेक्ट स्वतः नाही भाड्याने ते दोस्त दिले.
हां, ही स्वतःची घेतली का? का डायरेक्ट? हा पैशासाठी थांबला का इथं?
नाही, थोडं थांबून घेतलं.
का
त्यामुळे बॅटरी.
उंदरं कुठून आले रे?
उंदरं नाही, तुमची पहिली उंदर आहे तिकडची.
मग काढले असे थोडीफार तर काय फरक पडला?
उंदरं नसते.
भरले.
तोंडात पाणी नाही येत.
हां, मग कोलून पाणी लय पुरत नाही, लगेच जाते. घेतला या ब्लॉगमध्ये. जाऊ का?
नका घेऊ होय ना.
जाऊ का? अरे इकडे नको लपू इकडे. अरे नालायक इकडे जाऊ का?
जावा.
नीट चालेल ना?
हा, एक नंबर.
गाडी चालू करता येईना काय? मला ओला घेऊन चालतोय. नंबर टाकला का? हा सोड. हा तू चालू नको करू तिला, तू नंबर टाक ना. जाऊ का रे?
अरे बायकर बायकर बाय बाय. उद्या बघा, जाऊ का? आता गाडी आपली नीट झाली, गाडी चालवायला जरा बरं वाटते आता पहिल्यापेक्षा. आता आपण दुकानामधनं झेरॉक्स मशीन घेऊन चाललोय घरी. लय दिवस आले बंद आहे, चालते का पहिले ते बघायला. बघ आता तूच घेतो ना.
भाडं देत नाही मग तुमच्या मालकाला या मला लॉस झाला मग. बारकी जावे बघा.
बघ काय भेटतं का त्यात खाली.
चेंबू भेटले. स्वतःचे
हे लय रोल संपवले रे तू असले का?
आहे सगळे. आहे, प्रभात.
ते काय नाही, OTP
नाही, ते पाटील मशीनचं.
पिन पण लागणार ती बसते काय?
जरा जरा दम घे. इकडं तिकडे त्याला ॲडॅप्टर आहे, कनेक्टर आहे का, आहे का नाही काही?
तडतड वाजायला लागली बरं का.
हा
काढाय कागद
ठीक आहे,
येते कुठून पण प्रिंट
बघू कुठून येते.
कर ऑन ऑफ. पाटील बघ रे काय आलं का तिकडं पुढे.
झेरॉक्स काढून दिली आहे. ओमला जरा परत जाताना तुमची ड्रम
काढून दिले म्हणजे मोकळा आहे.
आणि ज्वारच कुठे देत काय आहे?
काय हात काढ ठेवतो. मशीन 6 महिने बंद आहे तरी पोझिशनला आहे, सांगायची वर्ष आहे.
फोटोच्या क्वालिटीवर ना का मशीन नाही का?
कळलं ना तुला क्वालिटी?
तुला काय माहित आहे येणार आहे का काय तू?
त्यानं नाव वाचलं, त्याने नाव कळलं ना त्याला क्वालिटी आहे.
काहीच नाही आलं.
म्हणजे ड्रम बदलला तर अजून बाप क्वालिटी आहे.
कलर कलर
पण हे असं काय रेष आहे
काय ड्रम बदलायचा, तो काळी पुंगळी नसती का, ती बदलली ती दोन होईन ते. हे बघा, 111 प्रिंट, 200, 222 किती प्रिंट आहे मला दिसतं ना.
वय नाही गेली ते तुलाच दिसतंय ते.
हे काय हो, दिसलं का? 3 2 222 प्रिंट.
नीट काढा. तुम्ही घातली कशी?
हा गेली गेली गेली
गेली.
गेली नाही रे.
जातीये का?
वर उचल वर.
अरे वर कशी काय? इकडे जरा दादा, इकडे इकडे.
हा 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 जाऊ दे जाऊ दे आता जाईन. हे जाईन चल आणि निघेल चल.
अरे
येऊ दे येऊ दे.
चालून काय याला बघ खाली.
खालून उचल डायरेक्ट.
उचला आता काका,
उचल.
हे मोडून बिडून काय.
उचलू नका रे.
उचलून घ्या काका.
खाली काय बघितलं का त्याला?
हा अडकला होता, काकांनी म्हणलं उचला.
हां, ट्रॉली टाकायची का? पोचलोय फायनली घरी. मशीन उतरून झालेली आहे, थोडं जेवतो. मशीन जरा साफ करायला पाहिजे. हां मित्रांनो, दुपार धरून तब्येत एकदम बरी नाही, सर्दी घासा, आताच दवाखान्यात जाऊन आले, त्याच्यामुळं काय आजचा ब्लॉग हा पूर्ण केलेला नाही मी, त्यामुळं आज छोटासा ब्लॉग आहे आणि छोटाच ब्लॉगच केला आहे. थोडंसं आरामाची गरज आहे. तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.